निवृत्त होणाऱ्या सहकाऱ्यासाठी शॉर्ट भाषण. मित्रांनो, आजचा दिवस भावनांनी ओथंबलेला आहे, कारण आपण निरोप देत आहोत एका अशा सहकाऱ्याला ज्यांनी कामात प्रामाणिकपणा, नात्यात आपलेपणा आणि जीवनात साधेपणा जपला. त्यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण म्हणजे शिकवण. त्यांच्या वर्तनात होती एक अनोखी प्रेरणा. त्यांनी सिद्ध केलं, माणूस मोठा पदाने नाही तर मनाने होतो. आज ते सेवेतून निवृत्त होत आहेत, पण त्यांच्या आठवणी, त्यांचा हसरा चेहरा आणि अनुभवांची सावली आमच्या मनात कायम राहील. कारण सेवानिवृत्ती म्हणजे शेवट नव्हे, ती तर आयुष्याच्या नव्या सुरांची सुरुवात आहे. तुमचं योगदान अमूल्य आहे आणि तुमचं अस्तित्व अमर आहे. तुमचं सहकार्य, तुमचा सहवास आणि तुमचं स्मित हास्य आमची सदैव प्रेरणा राहील. आपणास सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आपणास जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.